हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला वाटेल की खूप दिवसातून मी ब्लॉग शूट करत आहे, तर खरंच ना माझा बिझनेस इतकं म्हणजे काम मला वाढलेलं आहे ना, त्यामुळे मला ब्लॉग शूट करायला वेळ भेटत नाही. तर वरच्यावर आता मी जसं जमेल तसं तुमच्या ब्लॉग सुरू म्हणजे शेअर करणारच आहे. आणि बघा आज आहे चिल्ड्रन्स डे, तर मुलं गेलेले आहेत बाहेर. म्हणलं चला मला ब्लॉग शूट करायचं, तर खूप दिवस झालं चाललेलं आहे की ब्लॉग शूट करणं वगैरे, तर म्हणलं चला आजपासून आपण ब्लॉगला स्टार्ट करूया. आज चिल्ड्रन डे पण आहे ना, त्यामुळे. तर बघा आत्ता माझा मस्तपैकी हेल्दी असा डिनर झालेला आहे. तर डिनरमध्ये मी खूप असा हेल्दी असा हा डिनर घेते, त्याने माझा वेट लॉस झालेला आहे. तुम्हाला दिसत पण असेल माझे गाल पण आत वगैरे गेलेले आहे, तर स्किनमध्ये पण खूप असा फरक पडलेला आहे माझ्या. त्यामुळे जर कोणाला जर इंटरेस्ट आहे असेल वेट लॉस करण्यासाठी वगैरे तर मला कॉन्टॅक्ट नक्की करा. बऱ्याचशा शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यावर शेअर केलेला आहे की कशा पद्धतीने वेट लॉस वगैरे करायचं आहे, वेट गेन करायचं आहे, स्किनचे प्रॉब्लेम असेल ते पण आमच्यावर शेअर करा, तर नक्कीच आम्ही मदत करणार आहोतच. तर चिल्ड्रन्स डे आहे, तसंच आपल्याला आपण जिथे आधी राहत होतो ना त्या घरी शिफ्ट लवकरात लवकर व्हायचं आहे. तिथलं काम झालेलंच आहे, अठ्ठ्याण्णव टक्के तरी काम झालेलं आहे, अगदी दोन टक्के काम राहिलेलं आहे. तर तिथे जाण्यासाठी बरीचशी काही शॉपिंग आम्ही केले केलेली आहे, ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे. तर तुम्हाला दाखवते, हे बघा इथे भरपूर असे बॉक्स, जेवढं पॉसिबल होईल तसं आम्ही इथे शॉपिंग करून ठेवलेली आहे, कारण की तिथे गेल्यानंतर एकदम असं आम्हाला पॉसिबल होणार नाही आहे ना शॉपिंग करण्यासाठी, त्यामुळे जेवढं जमेल तेवढं आम्ही इथे शॉपिंग करून ठेवलेलं आहे. तर त्यातला एक बॉक्स मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे नेमकं काय शॉपिंग केलेलं आहे ते. चला तर मग, आणि चिल्ड्रन्स डेचं मुलांसाठी स्पेशल मुलं काहीतरी घेऊन येणार आहे त्यांना खाण्यासाठी, तर काय घेऊन येणार आहे ते पण तुमच्यावर मी शेअर करणार आहे. चला तर मग, तर बघा एवढं मोठं पार्सल आलेलं आहे आणि पाठीमागे आणखी दोन तीन पार्सल आहेत, खूप सारे आहेत, तर वेगवेगळ्या ब्लॉगमध्ये दाखवेल, कारण एका ब्लॉगमध्ये खूप असं हे होतं ना, सगळं दाखवलं जातं ना, त्यामुळे वेग आणखी दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवायचं नक्कीच मी प्रयत्न करेन. तर हे बघा, तर तुम्हाला दाखवते नेमकं हे काय आणलेलं आहे ते. घर रिनोव्हेशन करायचं ठरल्यापासून काय करायचं काय नाही हे सतत सारखं डोक्यात चालू होतं. असं वाटतं होतं की आता पुन्हा कधी करणं होईल न होईल माहीत नाही आहे, म्हणून चला म्हणलं काहीतरी म्हणजे असं छान असं आपल्याला जसं आवडतं तसं घर मस्तपैकी करावं. कारण माझं एक स्वप्नच होतं की अशा पद्धतीने मला एक घर हवं होतं, माझी बेडरूम मला कशा पद्धतीने हवी होती, वॉर्डरोब वगैरे कशा पद्धतीने हवं होतं ना, एक स्वप्न होतं. ते स्वप्न पूर्ण होईलच आता लवकर आणि तुमच्यावर होम टूर पण लवकरच मी शेअर करणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने हॉलमध्ये हा डेकोरेटिव्ह पीस आम्ही ऑर्डर ऑनलाईन केलेला आहे. तर ऑफलाईन आम्ही काहीही जास्त करून घेतलेलं नाही, जास्तीत जास्त ऑनलाईन घेण्याचा आमचा प्रयत्न होता, कारण की आम्हाला अगदी सुरुवातीपासूनच आम्ही जास्त करून ना ऑनलाईनच घेण्याचा आमचा प्रयत्न असतो. आणि या काही जणांना वाटतं की ऑनलाईन काही चांगलं भेटत नाही असं तसं, पण ऑनलाईनसुद्धा खूप छान असं भेटतं, कारण आजपर्यंतचा अनुभव आमचा स्वतःचा असल्यामुळे आणि एखादी गोष्ट नाही आवडली तर आम्ही ते रिटर्न पण करतो. तर बघा तुमच्यावर शेअर केलेला आहे, अशा पद्धतीने ऑर्डर केलेला आहे मस्तपैकी डोकर डेकोरेट पीस वगैरे. बाकीचे पण तुम्हाला लवकर लवकर शेअर मी करेनच नक्कीच.
तर इथे बघा मुलं आलेली आहेत, चिल्ड्रन डे स्पेशल त्यांनी काय आणलेलं आहे तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर आता वीस तारखेला वोटिंग आहे, त्यामुळं आलेले होते हे द्यायला. चला मुलांनी काय आणलं आहे चिल्ड्रन डेला स्पेशल बघूयात. काय आणलंय चिकू? ते बघा नखरेच बघा आमच्या निमेशचे.
तर इथे बघा फक्त मुलांसाठी पार्सल आणलेलं आहे. मी तर हेल्दी असा डिनर करते, तुमच्यावर मी शेअर पण केलेला आहे. मुलांसाठी स्पेशल आणलेला आहे, कारण की रात्री शक्यतो आम्ही हेल्दी काहीतरी घ्यायचा प्रयत्न करतो, लाईटली घ्यायचा प्रयत्न करतो, पण चिल्ड्रन डे स्पेशल म्हणल्यानंतर मुलांना काहीतरी हवं असतं, त्यामुळे म्हणलं चला. आणि मेन म्हणजे हे त्यांच्याच आवडीचं आम्ही ते स्वतःच घेऊन आलेले आहेत मुलं, कारण की आता इथं आमच्याकडे बा मी जिथे राहते ना तिथे खूप छान असा हा रोल मिळतो आणि मुलांना, मला माहीत नाही, मुलांना प्रचंड असं प्रमाणात हे रोल आवडलेले आहेत. मला मी एक घास खाऊन बघितला होता, पण मला इतकं आवडलेलं नाही आहे, पण मुलांना माझ्या आवडलेलं होतं, त्यामुळे ह्या अशा प्र प्रकारे त्यांना असे रोल मागवलेले आहेत. तर खूप छान असं टेस्टी आणि यम्मी असं लागतं असं मुलांचं म्हणणं होतं. तर माझं हॉटेलचं सगळं आवरून वगैरे पण झालेलं आहे. बघा अशा पद्धतीने रोल वगैरे आणलेले आहेत. तर कोणाला जर आवडत असेल रोल तर मला कमेंट करून सांगा. आणि चिल्ड्रन डेला तुम्ही स्पेशल काय केलेलं आहे ते पण मला सांगा नक्कीच. तर हे बघा मुलांना दोघांना दोन ताटं घेतलेले आहेत. मी लवकरच नवीन घरी शिफ्ट होणार आहोत, तिथले ब्लॉग खूप छान छान येणार आहे.
तर बघा मस्तपैकी मुलांनी क्रीम रोल आणि कसला रोल आणले, दोन सॉरी क्रीम रोल म्हणते, पनीर रोल आणलेला आहे.
नवीन नवीन कोणी असं सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मस्तपैकी त्यांचं चिल्ड्रन डे स्पेशल चालू आहे. काहीतरी मुलांना हवं असतं बघा, असं चिल्ड्रन्स डे बर्थडे वगैरे असताना काही ना काही हवं असतं. तर.
मस्तपैकी इथं मुलांचं रोल खाणं चालू आहे आणि एकमेकांना शेअर करतात बघा मुलं. वेगवेगळे काहीतरी ते आतमध्ये स्टफिंग असतं ना, ते वेगवेगळं मागवलं तर एकमेकांना शेअर करत आहेत. ते गोष्ट मुलांची खूप छान आहे. तर मी विचारते ते कसं आहे वगैरे, तर मुलं म्हणते मम्मा खूप टेस्टी आहे, तू पण एक खाऊन बघ. चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.